जय बाळू मित्रांनो, शुभ सकाळ. आज शनिवार, आज मारुतीचा वार. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी व बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. बोला की एकदा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. काय म्हणते थंडी? भयंकर थंडी झाली बघा. देवपूजा बिया सकाळ सकाळ म्हणलं की व्हिडिओ मस्त मध्ये सोडायचा, सकाळ सकाळ गारव्या थंडीत काढायचा. पण मित्रांनो, मला एक सांगायचं आहे. आंघोळ झाली की मी देवपूजा करण्यासाठी जातो घरात. आंघोळ झाली की देवपूजा करायला जातो घरात, तेव्हा वडील माझे झोपले असते दारात. आंघोळ झाली की देवपूजा करायला जातो मी घरात, तेव्हा वडील माझे झोपले असते घरात. तेव्हा वडिलांचा धरतो पाय. घरात जाताना वडिलांचा धरतो मी पाय. भगवंत पांडुरंग बाळूमामा काय म्हणतो, नामदेवा, तो वडिलांचं धरले तर पाय, तर माझ्यापाशी यायची तुला आता काहीच गरज नाही, कारण तू वडिलाचं धरल्या तर पाय, जा, तुला आजचा दिवस सुखा समाधानाचा आहे, कारण तो वडिलाचं धरल्यात पाय, तर मी एक कुठला साधा धनगर आहे, कारण माझ्यापाशी यायची तुला काहीच गरज नाही. मित्रांनो, करा भगवंताची सेवा करा, आईवडिलाची पण मात्र त्यातनं आईवडिलाची सेवा मात्र विसरू नका. ज्याला आईवडिलाची आहे साथ, त्याचा कोण धरू शकत नाही हात. ज्याला आहे आईवडिलाची साथ, त्याचा कोण धरू शकत नाही हात. ज्याला आईवडिलाची नाही साथ, त्याला किंमत सुद्धा नसते घेऊ घरात, त्याचा किंमत नसते घरात. कारण आईवडिलाशिवाय इतकं पुण्य कशाचंच नाही. करा तुम्ही भगवंताची सेवा, काम पांडुरंगाची सेवा करा. ज्याच्या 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 ह्याच्यानं प्रत्येक आपली आपली सेवा, कुठल्या गुरुची कोणाची सेवा करा, पण त्यातनं फक्त आपल्या आईवडिलाची सेवा मात्र विसरू नका. नाही तुम्ही म्हणसाल नामदेव काय तर लागला सांगाय का. मी सुद्धा बोलतो बघा, आईवडिलांनी बोलतो, मला राग कंट्रोल होत नाही, मला बोलतो आईवडिला, पण त्यातनं सुद्धा मला दम निघत नाही. आईवडील नसले की मलाही करमत नाही आणि मी नसलो की त्यांनाही करमत नाही. कारण आईवडिलांनी मी एकटा आहे, मला बहीण नाही, भाऊ नाही, मी एकटाच आहे. कारण त्यांनाही दम निघत नाही माझ्याशिवाय आणि मलाही दम निघत नाही त्यांच्याशिवाय. कुठे बाहेर जाऊ द्या, सांगोला महूदला कुठे बाहेर कुठेही जाऊ द्या, ज्याला ज्याला म्हणलो असेल त्याने कमेंटमध्ये लिहा. माझा काय शब्द असतो, नामदेव बसा घे राव, बसा घे, बसा घे. नाही, आईवडील वाट बघत असते, आईवडील वाट बघत असते म्हणतो का नाही मी. ज्याला म्हणलं असेल त्याने म्हणा बाबा आमच्यापाशी म्हणला होता, मला दमच निघत नाही आणि त्यांनाही माझ्याशिवाय दम निघत नाही. मित्रांनो, तुम्ही हॉटेलमध्ये काही बाहेर काही खावा, सोन्याचं कास खावा, त्याला नसते बघा किंमत. पण आपल्या आईवडिलासोबत, आपल्या परिवारासोबत शिळी भाकरी खावा, त्यात कशी असते बघा गंमत, त्यात कशी असते बघा गंमत. बोला एकदा बाळूमामाच्या नावानं सांग भलं. जय बाळूमामा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी व बाळूमामा चरणी प्रार्थना करतो. जय बाळूमामा.